शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guruमधून मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, पाठीमागे जो टरबूजचा प्लॉट लागलेला आहे त्याविषयी आपण जे आहे सविस्तर संपूर्ण माहिती बघणार आहोत. किती दिवसाचा प्लॉट झाला आहे, सेटिंग चालू झाली आहे का, त्यानंतर त्यावरती काय काय ट्रीटमेंट करण्यात आली आहे, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना जे आहे ती एक मदत आणि नेमके आपण काय शेड्यूल बनवू शकतो ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ देणार व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आता जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस दिवसाचा झालेला आहे. तर यावरती पिवळे स्टिकी बोर्ड तुम्ही जे आता बघू शकता मित्रांनो, पिवळे स्टिकी बोर्डचा वापर या ठिकाणी पीक पंधरा दिवसाचं झाल्यावरच लावण्यात आलेलं होतं. जवळजवळ येलो स्टिकी बोर्ड तुम्ही किती प्रमाणात लावलेले आहे ते या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ज्यामुळे तुमच्या दोन ते तीन फवारण्या रस शोषणाऱ्या कीटकासाठी होणाऱ्या ज्या फवारण्या आहे त्या वाचत असतात. त्यामुळे त्याचा वापर करणं हे फार आवश्यक आहे. या ठिकाणी निळे स्टिकी बोर्डसुद्धा लावण्यात आलेले आहे, जेणेकरून रस शोषणाऱ्या कीटक जे आहे याला आकर्षित होतात आणि चिकटतात. तर पूर्णपणे किती मोठ्या प्रमाणात रस शोषणारी जी कीटक आहे ती चिकटलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि हा जो प्लॉट आहे आता सेटिंग पिरियडमध्ये म्हणजे फुल अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणी फुल अवस्थेमधील फुलंसुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भावसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होताना दिसून येतो. तर त्यासाठी ग्लास आणि वडी जी आहे मक्षिकारीची ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. फळमाशी तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जमा झालेली आहे. ही सुद्धा आपल्याला लवकरच लावणे फार आवश्यक आहे. आणि किती प्र अंतरावरती लावायची तुम्ही बघू शकता, किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आहे ग्लास असेल, पिवळे स्टिकी बोर्ड, निळे स्टिकी निळे स्टिकी बोर्ड लावण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या पद्धतीने जर आपण अगोदरच उपाययोजना जर करून ठेवल्या तर पुढच्या काळात होणारं नुकसान आणि खर्च हा आपला आपल्याला टाळता येतो. म्हणजे आपल्या फवारण्यासुद्धा वाचतात आणि होणारा खर्चसुद्धा आपला वाचत असतो. मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे आता सेटिंग काळामध्ये आहे, याची वाढ ही चालू आहे, त्या पद्धतीने त्यावरती ट्रीटमेंट ही चालू आहे. तर आता हा जो प्लॉट आहे सेटिंग काळामध्ये असल्यामुळे याला जे आहे बारा एकसष्ट आणि तेरा चार तेरा चाळीस तेरा हे देणं फार आवश्यक आहे. तर ते त्या प्रमाणामध्ये दिल्या जाते. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनचासुद्धा वापर यावरती सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून जी सेटिंग आहे ती सेटिंग व्यवस्थित होईल, त्याची वाढसुद्धा जी आहे ती व्यवस्थित होईल मित्रांनो. तर यासाठी या प्रमाणामध्ये बोरॉन असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल याचा वापर, त्याचबरोबर बारा एकसष्ट आणि तेरा चाळीस तेरा याचा वापर करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, ही होती आत्ताची माहिती प्लॉटच्या स्टेजनुसार. माहिती आवडली लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.